म्हणजे कर्मसन्यास योगामध्ये श्रीकृष्णांनी कर्मसन्यास व कर्मयोग यांची तुलना केली आहे. सहाव्या अध्यायात ते अधिक स्पष्ट करतात की खरा योग म्हणजे ध्यानयोग, ज्यात कर्मयोग, संयम व भक्तिभाव यांचा संगम आहे. या अध्यायामध्ये सांगितले आहे की केवळ कर्मत्याग करणारा संन्यासी नसतो, तर जो फलाची आसक्ती सोडून कर्तव्य कर्म करतो तोच खरा योगी आहे. यावरून संन्यास व योग हे परस्पर पूरक आहे. मन संयमित ठेवावे. इंद्रिय निग्रह, चित्तशुद्धी व मन एकाग्रता ही योगाचे पाया आहेत. चित्त स्थिर करून आत्म्याचे ध्यान करणे, परमात्म्याशी तादात्म्य प्राप्त करणे. जो सर्वत्र आत्मा पाहतो, सर्व जीवात परमात्मा पाहतो, त्याला संपूर्ण योग प्राप्त होतो.